नाव.
माझं नाव निलेश किसन इटकर. मी राहणार कळंबमध्ये राहतो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपलं आहे गाव. तर मला असं मित्रांनी सांगितलं की स्वामी सरांकडे एक वेळेस तुम्ही ट्रीटमेंट घ्या म्हणले, एक वेळेस विश्वास टाकून बघा म्हणले.
हं. हं.
तर मी ॲड्रेस भेटल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी आलो आणि कारण मला रेफर केलं होतं, डॉक्टर आवटे म्हणून आहेत आमच्या इथं, म्हणजे त्यांनी हे जे केल्यानंतर त्यांनी मी सांगितलं होतं की असं असं करा म्हणून ऑपरेशन.
हं. हं. हं, हं.
तर मी ऑपरेशन न करता सरांकडे विश्वास ठेवल्यामुळं मला माझे खडे होते, मला सहा होते ॲक्च्युली, म्हणजे याच्यामध्ये किडनीमध्ये होते आणि सोनोग्राफीमध्ये सहा दा दाखवले होते, पण मला ॲक्च्युली दहा पडले तर.
हं. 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 दहा पडले.
हां, म्हणजे छोटे छोटे असल्यामुळे ते दाखवले नसते.
बरं, सर्वात मोठा खडा किती आहे तुमचा आता?
सर्वात मोठा खडा बघा चौदा पॉईंट तीन, बारा पॉईंट चार, दहा पॉईंट सहा, चार पॉईंट दोन, तीन पॉईंट आठ आणि तीन पॉईंट दोन असे खडे होते.
हं. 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 असे खडे सोनोग्राफीमध्ये.
असे खडे सोनोग्राफीमध्ये होते माझे.
बरं, तर बनवसला मी आपला रिपोर्ट दाखवतो, एक मिनिट. हा आपला रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये जवळपास सहा खडे आहेत, चौदा पॉईंट तीन, बारा पॉईंट चार, दहा पॉईंट सहा, चार पॉईंट दोन, तीन पॉईंट आठ, तीन पॉईंट दोन वेसिक्युरेटरी जंक्शनला. आणि तुम्ही होमिओपॅथिक विलाज घेतला बनवसला डॉक्टर स्वामीकडे, आणि विलाज घेतल्याच्या नंतर तुम्हाला हे खडे पडले तेवढे, जे की खडे पण आणलेत तुम्ही दाखवायला, हे स्टोन आहे तेवढे, बरोबर.
हो बरोबर.
लार्जेस्ट ऑफ साईज चौदा पॉईंट तीनचा आहे, म्हणजे ॲक्च्युली होते सहा पण पडले दहा, बरोबर आहे का?
हो बरोबर आहे,
हं. दहा खडे त्याच्यामध्ये, बरोबर.
बरोबर
आणि तुम्ही सोनोग्राफी करून हे पूर्वीची, नंतर एक सव्वा महिने दुसऱ्याच महिन्यात सोनोग्राफी करून आला, त्याच्यामध्ये जवळपास खडेच नाही तेवढे मोठाले, टोटल नील झाले, बरोबर आहे का?
बरोबर. टोटल टोटल नील झाले माझे. हो हो बरोबर.
जवळपास दोन पॉईंट दोनचा म्हणजे नसल्यातच जमा आहे तो, नाही जमा आहे, बरोबर आहे.
नसल्यातच जमायचे. हो,
तर तुम्हाला इथे येऊन काय अनुभव आला?
म्हणजे खूप छान वाटलं मला इथं. म्हणजे म्हणजे अनुभव म्हणजे कसं माझं ऑपरेशन टळलं ना, सगळ्यात मुळात म्हणजे माझं ऑपरेशन टळलं तिथून.
हं. हं.
तर आता आम्हाला इकडून येण्यासारखं मार्ग जर आहे तर अंबाजोगाई, परत अहमदपूर आणि तिथून मळेगाव.
हं.
मळेगाव तुमचं बनवस गाव आहे, इथं गाव हॉस्पिटल आहे, तर इथून असं मार्ग आहे, तर तिथून यावा ज्याला असेल त्याला आहे.
हं. हं. बरोबर. आधी <clears throat> तुमचं ऑपरेशन टळलं, म्हणजे तुम्ही इथून समाधानी आहेत.
हो, एकदम समाधानी, म्हणजे खूप समाधानी आहे.
अच्छा, पेशंटला काय सल्ला द्याल तुम्ही?
हो, पेशंटला मी असं सांगेल की बाबा ज्याला तुम्ही असेल, ज्याला माझा व्हिडिओ बघतील किंवा ज्याला तुम्ही ॲड्रेस देईल, तर त्यांनी इथं आवश्यक यावा.
हं.
की ऑपरेशन न करता पहिल्यांदा ऑपरेशन करायचे तुम्ही असं समजून या की पण तुम्हाला इथं ऑपरेशन करायची गरज पडणार नाही.
हं. होमिओपॅथिक विलाजाने.
होमिओपॅथिक इलाजानं तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार,
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत.
शंभर टक्के.
ओके, धन्यवाद. हां.
हो.